आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
तब्बल 21,21,221 रुपयांचा इंद्र इंद्रायणी सवाल, वाळव्यात 14 फेब्रुवारीपासून पंचकल्याण महापूजा. वाळव्यातील कोटबाग येथे आदिनाथ दिगंबर जैन मंदिर नूतन शिखर वेदी जिनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव 14 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी दरम्यान होत आहे. नुकताच महोत्सवानिमित्त सौधर्म इंद्र इंद्रायणी सवाल कार्यक्रम उत्साहात पार पडला. महामहोत्सवातील सौधर्म इंद्र इंद्रायणी होण्याचा मान वाळवा येथील धामानुरागी महावीर बबन होरे, डॉक्टर वंदना महावीर होरे यांना 21,21,221 सवालात मिळाला. आचार्य वर्धमान सागर महाराज, धर्मसागर महाराज, विद्यासागर महाराज यांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा होणार आहे. पंचकल्याण पूजेसाठी अन्य सवालही घेण्यात आले. या महोत्सवासाठी किशोर मगदुम, संजय होरे, वर्धमान मगदुम, वीरधवल होरे, यशपाल होरे, महावीर होरे, राहुल मगदुम, सुनील पाटील, योगेश होरे, श्रीधर मगदुम, कलगोंडा मगदुम, मनोज पाटील, न्यायाधीश कल्पना होरे, डॉक्टर रामचंद्र होरे, आदिनाथ मगदुम, रायगोंडा पाटील, विजय मगदुम, रमेश होरे, अरुण कुबेर होरे तसेच आदिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट, वीर सेवा दल, गोमटेश ग्रुप व वीर महिला मंडळ गेली 2 महिने परिश्रम घेत आहे.
21,21,121, 21,021, 1, 2, 2.5, 2.75, 99, 99 आणि सगळ्यांच्या साक्षीनं श्रीमद जिनेंद्र पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव 3 आम्हाला पाहिजे होते तसेच यजमान मिळाले, नीतिवंत, गुणवंत आणि धनवंत.
ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.